काहीच बेकार तंदुरी बनवले एकदम.
लाईक करा, शेअर करा आमच्या अनिकेतला. Bye bye.
वा, बरंच पाणी आलंय रे. चार बॉल होतं, चारही षटकार नेलं. Hey guys, welcome to my new blog. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग काय होईल, कसं होईल ते तुम्ही नक्की बघा पुढे, तुम्हाला बघायला भेटेलच कंटिन्यू. आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, लास्टपर्यंत ब्लॉग बघा आणि like and share and subscribe पण करा. आजचा आउटफिट हा आहे, कसा वाटतो आउटफिट नक्की सांगा कमेंटमध्ये. अभी हम निकल रहे, चाललो आम्ही बायाच्या सासूरवाडीला, पाटनोलीला. हम लाईटी घालू दे सगळ्या, लॉक लावायची. यांना काय केलं, जिम्मेदारी माझ्यावर आहे सगळी.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
निकल रहे हम लोग अभी पाटनोली जाने के लिए. मग असंच असतं आपलं.
चल.
बाय बाय. येते का पाटनोलीला? कॉक.
अरे भाई,
बडीसोप खाली ती उगाच खाली पाणी पण प्यायला. हे काय, निघालो आता आम्ही तुरमाळ्याशी पाटनोलीला जायला, म्हणजे बायाच्या सासूरवाडीला जायला. आणि आमच्या सोबत आहे मनीष. मनीष काय बोलतो? मनीष काय नाही बोलत. ओके चल, नंतर बोलाल तो थोडा. बरंच पाणी आलंय रे.
एक होडी राहिली बोलायची.
एक ओढी राहिले, एक ओढी.
हाय गाईज, आज मी अनिकेतच्या ब्लॉग मध्ये आले पहिल्यांदाच.
पहिल्यांदा झालंय.
आले याच्या आधी पण व्हिडिओ मध्ये म्हणजे बोलायला रे.
पुढं बघ, पुढं बघ, बोलायला.
अनिकेतच्या ब्लॉग मध्ये होते, माझा ब्लॉग कुठं होता?
पुढं बघ. चाललाय कुठे?
परत पहिला चाललं मी ना. मला म्हणतो तू पुढं बघ, भाईची पाट्ट आहे इकडे साईडला बसल्यावर.
अरे भाई, खड्डे नाही इथं.
बरोबर काय अर्थ काय असते, कसं असतंय, साईडला माणूस चालवणारा बसला ना त्याची पाट नाही येत. ए भाई, तिकडे गाडी चालत आहे.
ओके, धन्यवाद, तुझे आभार आहे ब्लॉगमध्ये. आणि आता डायरेक्ट पाटनोलीला गेल्यावर भेटतो.
SC college,
हा है college, हमारा college
MPSC college.
MPSC college Panvel. इधर हमने पढ़ाई की है, बहुत मजा की है. गया अभी इधर बहुत बिल्डिंग बिल्डिंग हो चुकी है, पहले कुछ भी नहीं था. फुल सोय. वाह वाह वाह.
म्हणजे आता बघ लई घातला तो तो लास्ट आहे. स्पेशल बघ, खतरनाक फुल सोय गेले आज. म्हणे हा कर सुरुवात, चल घे घे आता लास्ट कशाला. आई शपथ. बापरे बापरे, फुल सोय, मने ऑन फायर. भारी झालं ना, भारी झालं ना, एक नंबर. चलो आम्ही येतो खेळून. हे गाईच खेळायला आलो इथं आम्ही आता. साईडला नदी आहे, फुल कडक लोकेशन आहे. काय लोकेशन र.
वावी का वावी.
पाटणोलीला आल्यावर, पाटणोली बोलता येत ना फास्ट. पाटणोली हा येत आहे. पाटणोलीला आल्यावर आहे ना चालू. हे गाईच आता पाटणोलीला आल्यावर आम्ही काय करायला माहिती आहे का, फुल एंजॉय करायला. दिवसभरात काय होईल काय नाही होईल ते तुम्हाला 100% दाखवील. आणि आता आल्यावर आम्ही खाऊन पिऊन मस्त क्रिकेट खेळायला, क्रिकेट खेळू. आणि मनीष बॉलिंग टाकशील ना तू?
नाही
टाक टाक थोडीशी. बॅट पण ना, बॅटिंग पण करणार नाही.
नाही तो विकेट राहणार आहे, मी असा बॉल पकडत.
बॉल शोधतोय शेट, कारण का मी एवढे षटकार मारल्यात ना, बॉल घालवल्यात डायरेक्ट. आताच खेळायला आलो, 2 3 4 बॉल होतं, चारही षटकार नेलं, बॉलच गेलं. बॉल भेटले, 2 तर बॉल भेटले. बाई नंबर आखतोय, इशावरून समजलं एक नंबर कुठला आहे. आता इशारा वेगळा करला. <laughs>
सीसीटीव्ही लावल्यात.
या चला या नंबर. आता यो
हा घे.
यो मी ए तुझा कुठं चाल.
मी पहिला,
ए
तू दुसरा.
मी तिसरा,
झिरो झिरो ठेवा म्हणतो झिरो.
मी फिल्डिंग वाटत.
असा फिल्डिंग बॉलिंग तुम्ही अशी करा.
किती बॉल? सहा सहा षटकाराला, षटकाराला
मधून दोन षटकार वाईट ठेवा, वाईट ठेवा.
झाला खेळ सुरू. माझा नंबर आला तिसरा. खतरनाक. आता एक बॉल एक सिक्स पाहिजे.
चला गंडाला, आता मी चाललो बॉलिंगला. झाली ओव्हर.
चाटा चप्पल बुटा काढलेली आणि बघूया काय होतं का बुटा काढून. कुठे गेला बॉल पण नाही दिसला.
बघला का?
या या
लास्ट दोन बॉल परत षटकार, दोन षटकार.
खतरनाक वाली व्हिडिओ, खतरनाक.
दोन सिक्स बॉल. वाईट बॉल होता. चार बॉल, चार बॉल, दोन काम 25 का?
25 असे तापले अमित भाई, तापले आता सध्या. पोरं दमली. Aniket Wajekar दमला आमचा बॉल शोधून.
तो बरोबर लागला काय?
ए अनिकेत,
बॉलर चेंज झालेला आहे, बॉलर चेंज झालाय.
बॉलर पण चेंज केला आता.
ओ बसवला.
<laughs>
थोडं गाडीत बसले चार्जिंग करायला का मोबाईलमध्ये, मोबाईलची चार्जिंगच संपले. फुल घामाघूम झाले, फुल कडक घामाघूम. यो बॉडी चमकते माझी. <laughs> तिकडे मस्त क्रिकेट खेळतात. मी आऊट झालो. मनीषने आता काय शूट केले ते तुम्हाला दाखवेल. काहीच लागत नाही, फक्त बॉलिंग जमते, बॅटिंग नाही जमत. परत वहिनींच्या घरी जाऊ खायला, काहीतरी केलं आहे तंदुरी, मग ती खाऊ, थोडं वेळ बसू आणि परत पोवायला येऊ. नंतर ब्लॉग कंटिन्यू करेल. झालं खेळून खूप दमलो आम्ही.
खूप दमले मी.
आणि मनीष काहीच खेळला नाही, खेळता येत नाही आणि आम्हाला पण खेळता येऊन फायदा नाही.
ते साधे प्लेयरांमध्ये नाही केलं.
अरे बाबा.
हात लाल झालं खरंच. हे गाइस निकल गए हम खेल के, दमलो बाकी फुल
निघाले हम.
25.
मजा आली.
पवाचा काही येत असेल
पण सिक्सर लागलात ना, एक दोन लागलं फक्त, ते व्हिडिओमध्ये आलंच नाही.
ते पण माझ्यावरच.
बॉलर भारी होता ना आमचा, म्हणून
बॉलर बेकार, 15-15 बॉल टाकले मी.
इथं man of the series.
Man of the series भेटली हे ना कचोरी.
कचोरी.
कचोरी भेटली.
कचोरी होता इथं डब्बा का ना
कुठे कचोरी?
आता एसी फुल करतो आणि बोलतो
यान पवायला यावायचा
यान
तुमच्याशी नंतर.
का?
पवाचा का?
आता नाही, नंतर. आता खावायला बोलवलं पहिले, नंतर पवायला.
Thank you Manish,
इथं काय नाही पवायला.
तो खजूर पाणीच भेटेल तुम्हाला.
वाला खजूर पाणी भेट.
thank you Manish. अरे बापरे,
अरे हे काय?
तंदुरी स्पेशल, तंदुरी
तंदुरी स्पेशल कुणी केलंय नक्की? आई का? आज नाही
सुरुवात.
काहीच बेकार तंदुरी बनवली, एकदम कडक. मनीष मनीष घे, मनीष घे.
यो यो.
डर गई बहन, डर गई बहन, डर।
याच्यातच पोट भरला. आता जेवू काय?
याच्यातून स्पॉट भरला.
म्हणून तुम्ही आंबोली करून आल्यावर भूक लागल ना.
मोबाईल विसरलेला ना त्यांनी.
लग्नाचा ब्लॉग लागलाय. फिर से जा रहा हूँ, अभी पवने के लिए जा रहा हूँ. ये परत शांतू रोल्याला आहे व्हिडिओ आहे. शांत बाहेर गाडी टाका बसू तसा.
आर्ट्स अपने.
आता मयुरेश भाऊ बॉडी फ्लेक्स करतील बघू.
डोनेट
ओ my God,
काहीच नाही,
ब्लूटूथ कनेक्ट कोणाचा तरी तुमचा आहे?
अशी तशी तशी.
काहीच नाही, नाही.
हो घाबरलो मी आता, मी करणारच नाही. मी आता एक वर्षानंतर.
My dear Sony,
सेम सेम रे, बघू बघू लुक बघून जा बाबा. गाईज, मनीचा डबल भेटलेला आहे. सेम डबल वाटतं तुझ्यावर का असतंय असं का? तू वाट लावून ठेवशील मेन. पावायला आलो होता, पावायला पोचलो गाईस लोकेशनला. आता इथं पाहू मस्त वन पाहिजे फक्त डायरेक्ट.
उड्या मारण्यासाठी सज्ज झाल्यात.
हो भाई,
चाललो आम्ही इथं.
गाईज, पाहू बिहू निघलो, फुल मजा आली. बघितलं असेल तुम्ही आता व्हिडिओमध्ये. आता चाललो आम्ही फार्म हाऊसमध्ये स्विमिंग पूलमध्ये पोहायला.
मनीष भाऊ पाय टेकतात तिथे. भाऊ माझ्या मग काढा ना.
इथनं एअरड्रॉप मारा नाही याच्यात उडी.
मधलं येते.
वीणा Aniket Wajekar.
आताच भाई खतरनाक पडला, तुम्ही बघितलं असेल. हा शेट बाद झाला, आता पोहतो, थोडी मजा करतो. अशी संपलेली आहे मोबाईल मधली.
काय व्हिडिओ करताय काय?
1 2 3.
अरे चला. आज बोलायचं कमी, जास्त दाखवायचं आहे. आज दिवसभरात ना खूप मजा केली ती तुम्ही बघितलीच असेल. या. यो. ए. तू पण नाच ना. तो फरक आहे.
19 लाख का फरक है, 19 लाख का.
आलो, पोचलो. फ्रेश बिश होऊन फुल्ली रेडी. दुर्गेश नाही. जेवून खाऊन भजन करायचे. भजन भजन मंडळी इथे बसलेली आहे. ह्यो एक, ह्यो एक. आणि आमची सोय करताना सकाळ मच्छी आहे, मटण आणि भाकरी. या जेवायला गाईज. तो बघ कसा जेवतोय ब्लॉगर. दोन भाकरी बास का? तर भजन मंडळी उतरली मैदानात.
पुन्हा एकदा.
पुन्हा एकदा तीच दहशत.
पुन्हा एकदा दहशत.
त्यासाठी तो टाल वाजला ना, व्हिडिओ येतो.
असं असं वाजलं,
वाट लावली तुझी वाट. ए! एक मनीषचं गाणी.
ते जो वाजत ती खाली वाजतो नाही.
मनीष एकच बाई आमचा मनीष बाई.
एकच बाई.
राग काढतोय गाईज, राग काढतोय, राग काढतो, राग काढतोय.
आई नाव तुझे घेता आई कृपा करी माझ्यावरी जागा विठोबाच्या आई कृपा करी माझ्यावरी जागा विठोबाच्या.
आंब्याचे गोंधली, आंब्याचे गोंधली, आम्ही आंब्याचे गोंधली. आंबे उदे. आम्ही आंब्याचे गोंधली, आंब्याचे गोंधली, आम्ही आंब्याचे गोंधली.
उदो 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 उदो. पण सुपारीला बोलवल्यावर हे लागतील आपल्याला.
सुपारीला लागलेलं स्पेशल.
हा, सुपारी रेडबुल. आता हे आमच्या घरच्या घरी आहे म्हणून आम्ही हे आणले फक्त. मनीषा झेल पिऊन ओके मध्ये. ज्यांना माहिती आहे त्या स्नॅप पडला, स्नॅप पडलं पाहिजे. वा.
बासुरी.
चालू चालू. पहिलाच गाडी गारच झालेला आहे.
परत व्हायला दोनदा आहे.
सैया.
ट्रेंड आहे ट्रेंड.
सैया. सैया.
ए बोल या.
सय्या.
वा रे.
सैया.
ए मनीष बोल. बोलायचे सगळ्यांना बोलायचे. अरे अरे एवढा असते असते असते. Silent silent silent.
सैया.
अरे घे. अरे बोल.
एक एक लास्ट डायरेक्ट व्हिडिओ व्हायरल.
मी बोलतच नसतो.
मी बोलतच नसतो यार.
मी काय बी बोलत नसतो.
काही चला चाललो आम्ही. तुला तुला जाम मिस करू.
पुढच्या वाल्या तुमच्या गावात गणपतीला.
100% या.
आलो पत्ते करायला.
चला बाय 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 बाय.
चालले, bye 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 bye.
सिंगर ब्लॉगिंग करतात, सिंगर सिंगर गाणी बोलतात,
काय बघू, दाखव.
मम्मीला, मम्मीचा कॉल आला, छोटू कुठे माहित
किती जण आहेत
बघू.
नाही.
बघा. नाही का आलेलं माहित नाही.
घरात नव्हती ना भजन बोलवतो. चालल्या पण ती घरात नव्हती.
त्यांना वाटलं तर मी नसेल गेलो.
काय बोलतो महेश?
Mummy, welcome to my new blog.
मम्मीची स्माईल बघ, स्माईल.
लवकर टाका बघायला.
येतो येतो तो निघतो.
चला, बाय बाय. हो घ्या, मला पण पडू द्या.
इकडे फोटो काढायला पाहिला.
असं मी पाया पडत असले.
घेतले का व्हिडिओ चालू होती का? संस्कार. हे रात्रीचे मोबाईल घेतले मी.
मला उपवास आहे, मी चप्पल पण घालत नाही, श्रावण आहे. चला, bye bye.
Bye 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 bye.
गाडीन ब्लॉग एंड करतो नंतर.
श्यामला.
ब्लर होतं बघ ते याच्यात, मावशीर पकडून डायरेक्ट ब्लर. हे गाईच, पोचलो आम्ही आता घरी आणि आमची मम्मी, मी कुठे घाबरलेली. मम्मी, ए मम्मी, तू घाबरलेली का?
काय रे? घाबरलेले म्हणजे तुम्ही जाता बिंदास.
कुठं होता छोटू?
मम्मी काय इथेच होतो.
तुम्ही आंघोलीला गेलता.
आंघोलीला कोण? मी जाम पावलो स्विमिंग पूल मध्ये.
मम्मीची मम्मीचा लाडका छोटू.
मम्मी कशी, बरी आहेस ना?
दहा गेले तुम्ही बरी.
आणि मी हा ब्लॉग इथेच एंड करतो. आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला ते तुम्ही बघितलाच असेल आणि सपोर्ट करा ब्रो, असं म्हणतो मनीष.
मम्मी दिसत नाही.
हा पूर्ण ब्लॉग गटारीचा होता, मस्त मजा केली फुल दिवस. आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा मला कमेंट करून आणि लाईक
बोल काहीतरी, सपोर्ट करा बाय पोरांना.
लाईक करा, शेअर करा आमच्या अनिकेतला. Bye bye.
Subscribe करा बोल.
सबस्क्राईब करा.
हा guys, like, comment, share and subscribe करायला विसरू नका. Bye bye, take care, love you, good night.
Pawde, एखादं गाणं म्हण की.
गाणं म्हणू?
म्हण ना.